रेडी आहे आपलं दाल तडका. खाऊन घ्या पटकन.
चला आज बनवूया दाल तडका. एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे, ती चांगली कुकरमध्ये शिजवून घेऊया आणि मग बनवूया दाल तडका. दाल तडक्यासाठी आपण घेतला आहे कांदा, टोमॅटो, लसूण कापून घेतला आहे, अद्रक कापून घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि हिरवी मिरची घेतली आहे.
कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल टाकायचं आहे दोन पळी. तेल तापल्यावर आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं परतल्यावर आपल्याला त्याच्यात लसूण घालायचं आहे बारीक कापलेला आणि अद्रक घालायचं आहे बारीक कापलेला आणि हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत बारीक कापलेल्या. हे चांगलं परतवून घ्यायचं. मग घालायचं आहे कढीपत्ता, मग घालायचं आहे कांदा आणि चांगलं परतवून घ्यायचं. कांदा चांगला परतल्यावर घालायचं टोमॅटो. चवीनुसार मीठ घालायचं. मग हळद घालायची, धने पावडर घालायचं आणि मसाला घालायचा. चांगलं परतून घ्यायचं आणि मग डाळ टाकायची. आणि वरतून कोथिंबीर घालायची. थोडंसं पाणी घालायचं. बघा आता आपलं मस्त डाळ तडका शिजतंय. रेडी आहे आपलं दाल तडका. आता आपल्याला वरतून पण मस्त तुपाची फोडणी घालायची आहे, म्हणजे रेडी होईल आपला दाल तडका. चला आता दाल तडक्याला वरतून तुपाची फोडणी द्यायची. दोन चमचे तूप घालायचं, त्याच्यात बारीक चिरलेला लसूण घालायचा. वरतून मसाला घालायचा, चांगली फोडणी द्यायची.